जिल्ह्यातील बानेगाव इथं मनोज जरांगे पाटील यांनी केली अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकाची पाहणी. पाहणीवेळी जरांगे यांनी फोनवरून साधला कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्याशी संवाद. तातडीनं शेतकऱ्यांना मदत करा, जरांगे यांची मागणी. शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार, धनंजय मुंडे यांचे फोनवरून जरांगे यांना आश्वासन. जालना जिल्हा घनसावंगी तालुक्यातील बानेगाव येथील आज दिनांक चार रोजी गुरुवारी तीन वाजेच्या सुमारास मनोज जरांगे यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली आहे. यावेळी जरांगे यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी फोनवरून संवाद साधला. तातडीनं शेतकऱ्यांना मदत करा अशी मागणी जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्याकडे केली आहे. शेतकऱ्यांना सरसकट मदत करा असं आश्वासन यावेळी धनंजय मुंडे यांनी जरांगे यांना दिलंय. ही मदत तातडीनं करा अशी अपेक्षा यावेळी जरांगे यांनी व्यक्त केली आहे.
पटराय होत नाही तर राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय.
बघितलं नाही नाही मी बघितलं नाही. मी फोन गाडीत होता आणि मी बाहेर बांधावर होतो.
हो हो इथं आता आम्ही इथं गुडघे इतक्या पाण्यात येत, इतकं इथला प्लॉट आहे ना ते पूर्णची पूर्णच गेलाय. हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली.
हो, लय वाईट परिस्थिती आहे सगळ्यांनी. आपण आता या अशा परिस्थितीत सुद्धा फार मोठी मदत करतोय.
फक्त हा फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते पीक पा पीक पाणी त्याच्यामुळे.
नाही नाही, पंचनामे तर आता दादा आहे ते होणारच, कारण काय की सरसकट अतिवृष्टी झाली सगळी, त्याच्यामुळे मदत तर सगळी पिकाच्या नुकसानीची मिळणार आहे.
हो ठीक आहे ठीक आहे.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, जनावर दगावले, असेच ते पंचनामे.
नाही मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप आहे सरसकटच देणार, फक्त तातडीनं आठ दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं हातात.
हो सर, शेतकऱ्यांना हो हो आठ दहा दिवसात.
जी ओके ओके धन्यवाद. आता कृषी मंत्री साहेब आता की आता फक्त पंचनामे केले जातील ज्यांच्या पाईपलाईन वाहून गेल्यात अशांच्या किंवा कंच्या, सरसकट देतोय आता आम्ही सरसकट शेतकऱ्यांना मदत करतोय आणि तो चांगला निर्णय त्यांनी बोललेला. फक्त ते आता अंमलात आणून तातडीनं आठ दिवसाच्या आत शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. त्यांचा निर्णय सरसकट देण्याचा चांगला आहे. फक्त शेतकरी जे नुकसान सांगतायत ते नुकसान तितक्याच भरीव निधीनं द्या. हा शेतकरी जर म्हणला लाखात झालं तर तुम्ही द्यायचे पाच हजार. शेतकरी जर म्हणला माझं दहा लाखाचं नुकसान झालंय तर तुम्ही द्यायचे पस्तीस हजार. एखादा शेतकरी म्हणला माझं वीस हजाराचं नुकसान झालंय मग तुम्ही द्यायचे तीनशे रुपये. हे नाही चालणार. तुम्हाला त्यांना शंभर टक्के सरसकट आणि शंभर टक्के निधी द्यावा लागणार आहे त्याचा झालेल्या नुकसानाच्या बरोबरीचा. तिथं काटकसर नाही आणि सुट्टी मायापाशी नसती. हा.